सर्व शेतकरी बांधवांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. शेतकरी बांधवांना बघा की 2540 कोटी रुपयांच्या वितरणास त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना कल्पना असेल की रब्बी हंगामासह बियाण्यांसाठी अनुषंगिक बाबींसाठी जवळपास 2570 कोटी रुपयांचे जे वितरण आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून आता सर्व शेतकरी बांधवांसाठी होणार आहे. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. आपणा सर्वांना माहिती आहे की 1765 कोटी रुपयांची मदत ही शेतकरी बांधवांना जाहीर झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी रब्बी हंगामाची तयारी करणार आहेत त्यांसाठी ही जी रक्कम आहे ती वापरल्या जाणार आहे. प्रति हेक्टरी 10,000 रुपयाप्रमाणे शेतकरी बांधवांना ही मदत जी आहे ती मिळणार आहे. अमरावती विभागातील शेतकरी बांधवांसाठी जवळपास 61.81 कोटी रुपये हे वितरित करण्यासाठी देण्यात आलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील 33,000 शेतकऱ्यांसाठी जवळपास त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर 33 कोटी 14 लाख 46 हजार रुपये वितरणासाठी देण्यात आलेले आहेत. वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी 38,437 शेतकरी बांधवांसाठी जवळपास 36 कोटी 40 लाख 44 हजार रुपयांचा निधी हा राज्य शासनाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांसाठी देखील जवळपास त्या ठिकाणी 1211 कोटी रुपये हे देण्यात आलेले आहेत. तर अमरावती जिल्ह्यामधील 4,90,911 शेतकरी बांधवांसाठी त्या ठिकाणी 547 कोटी 87 लाख 66 हजार रुपयांचा निधी हा शेतकरी बांधवांसाठी आता देण्यात आलेला आहे. त्यामुळं नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित शेतकरी बांधवांना तातडीनं मदत देण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने सर्वोच्च प्राधान्य दिल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि संपूर्ण राज्यभरामध्ये जवळपास 2540 कोटी रुपयांच्या वितरणास राज्य शासनाने शासन निर्णय निर्गमित करून मान्यता त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं राज्यामध्ये खरीप हंगामामध्ये जी अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं प्रचंड नुकसान झालेलं होतं, त्याबरोबरच आता हे जे येणारं हंगाम आहे, अर्थातच रब्बी पिकांचं जे हंगाम आहे त्यासाठी शेतकरी बांधवांना बियाणं असतील किंवा इतर सगळ्या बाबींसाठी जे खरेदी करण्यासाठी असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीसाठी मदत व्हावी यासाठी राज्य सरकारनं विशेष मदत पॅकेज ही जाहीर केलेलं आहे. आणि त्या अंतर्गत प्रति हेक्टरी 10,000 रुपयाप्रमाणे साधारणतः 3 हेक्टरपर्यंत 1765 कोटी 22 लाख 92 हजार रुपयांचा निधी जो आहे तो वितरित करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. आणि अशा प्रकारची माहिती आता आपल्याला माहिती मदत व पुनर्वसन मंत्री सन्माननीय मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे. त्यामुळे ही शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्येच ज्या ज्या ठिकाणी अतिशय मोठं नुकसान हे अतिवृष्टीमुळे झालेलं होतं त्या सर्वांसाठी राज्य शासनाने भरीव अशी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. निश्चितच ही मदत शेतकरी बांधवांपर्यंत थोडीशी उशिरा पोहोचते अशी अनेक शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे. परंतु आपणा सर्वांना कल्पना असेल की ज्या तातडीनं राज्य शासनाने हा निर्णय घेतलेला आहे, शेवटी कोणत्याही गोष्टीचं सोंग करता येतं परंतु आर्थिक बाबीचं सोंग, पैशाचं सोंग करता येत नाही.
याची जाणीव सर्व शेतकरी बांधवांना आहे. त्यामुळे राज्य शासनाने भरीव असा निधी दिलेला आहे असं त्यांनी विषय प्रतिपादन केलेलं आहे. याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचं नेमकं काय मत आहे, तर हे निश्चितच शेतकरी बांधव जाहीररित्या बोलून दाखवत असतात. परंतु ही जी मदत आता शेतकरी बांधवांना मिळालेली आहे त्याचा निश्चितच फायदा या हंगामासाठी शेतकरी बांधवांना होईल अशी एक अपेक्षा आहे. खूप खूप धन्यवाद.